मला सांगा, तुम्ही आज आंदोलन केलं, काय प्रमुख मागण्या आहे?
सर्वप्रथम आज या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये कृषी दिन साजरा केला जातोय. या राज्याचे मुख्यमंत्री वसंत नाईक साहेबांच्या जन्मशताब्दी वर्ष आहे. हे 1 जुलै ते 7 जुलै पण चालणार आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आज आम्हाला एक शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी अन्नत्याग आंदोलन सुरू करावं लागतंय. हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अगदी दुर्भाग्यपूर्ण घटना या ठिकाणी म्हणावं लागेल, कारण केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर जो अन्याय केला जातोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही अभियान लोकजागर संघटनेच्या वतीनं मागच्या 5 ते 6 दिवसापासून या मतदारसंघात गावगाव जाऊन लोकांची माहिती घेतली आणि महत्वाच्या मागण्या जे शेतकऱ्यांच्या आहेत, ज्यामध्ये आम्हाला प्रामुख्याने लक्षात आलं की शेतीला शेतीपूरक व्यवसाय जर कुठला असेल तर दुग्ध व्यवसाय होता. ज्या दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून या मतदारसंघातल्या 10 ते 12 हजार तरुण जे शेतीपूरक व्यवसाय म्हणून दुधाचा धंदा त्यांनी स्वीकारलेला आहे. मागच्या जानेवारी महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये निवेदन दिले होते, ज्या माध्यमातून दुधाला 35 ते 40 रुपये भाव मिळावा यासाठी आंदोलन केलेलं होतं. पण त्यावेळेस विखे पाटलांनी 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती, पण ते अनुदान 5 महिन्यामध्ये 5 रुपये सुद्धा एकाही शेतकऱ्याला अजून आलेले नाहीयेत. त्यानंतर या भागातल्या शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये बँकेचे कर्ज त्याच्या अंगावरती आहेत. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्याच्या होत आहेत. या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवाव्या यासाठी सरकारकडे कुठलेही पाऊल उचललं जात नाहीयेत. त्यासाठी आमची मागणी होती की संपूर्णतः कर्जमुक्ती या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ज्या ठिकाणी आम्हाला घोषणा केली होती की शेतकऱ्याला कर्ज माफी नसून कर्जमुक्ती द्यावी, त्यासाठी आम्ही या सरकारला धाब्यावर धरतोय की या ठिकाणी आपण कर्जमुक्ती करावी. आज या आंदोलनामध्ये आम्ही प्रमुख 7 ते 8 मागण्या ठेवलेल्या आहेत, ज्यामध्ये संपूर्ण कर्जमाफीचा मुद्दा आहे, ज्यामध्ये 3585 या दुधाला 40 ते 45 रुपये हमीभाव मिळाला पाहिजेत. यामध्ये पशुसंवर्धन विभागाच्या जागा भरल्या गेल्या पाहिजेत. पशुसंवर्धन विभागामध्ये ग्रामीण भागाचे दवाखाने उभे आहेत, त्या दवाखान्यामध्ये औषधी आणि गोळ्याचा साठा उपलब्ध झाला पाहिजे. आरोग्यावर मोठ्या प्रमाणात गायीचा खर्च होऊ लागला. शेतकरी ज्यावेळेस गायीवरती एक दूध काढतो त्यावेळेस त्या गायीवरती त्याला एकदा जर प्रायव्हेट डॉक्टर आला 2 ते 3 हजार रुपये त्या शेतकऱ्याला द्यावे लागतात. आणि एकीकडे दुधाला भाव नाहीये, दुसरीकडे पशुखाद्याचे दर वाढले, तिसरीकडे मेडिकल उपलब्ध नाहीये, चौथीकडे डॉक्टर उपलब्ध नाहीये. दूध उपलब्ध शेतकरी करायचं काय, जगायचं की मरायचं? आणि आता पुन्हा केंद्र सरकारने जो निर्णय पारित केला, जो आम्ही आता होळी केली केंद्र सरकारच्या निर्णयाची, त्याच्यावर स्पष्ट उल्लेख केला आहे. या देशामध्ये 3.5 लाख मेट्रिक टन भुकटी असताना, काही गरज नसताना केंद्र सरकारच्या नरेंद्र मोदी सरकारने 10 लाख मेट्रिक टन भुकटी आयात केली आणि त्या भुकटीला आयात शुल्क शून्य केला. हे अन्याय नाहीये, शेतकरी मरणार नाहीये, दूध उत्पादक जगेल का?
या सगळ्या मागण्यासाठी हा म्हणजे आमचा आक्रोश आहे, हा शेतकऱ्याचा आक्रोश आणि शेतकऱ्याचा राग. आज कृषी दिन आहे आणि ज्या ठिकाणी आज कृषी दिन असताना आज आम्हाला अन्नत्याग आंदोलन करावं लागते. यासोबतच या मतदारसंघामध्ये गेल्या 7 ते 8 वर्षापासून एक विहीर मंजूर झालेली नाही भावांनो. 2014 पूर्वी याच मतदारसंघात 3 विहिरी झाल्या त्या, त्याच्यानंतर एक विहीर मंजूर नाहीयेत. सदर अधिकारी राजकीय हेतून राजकीय पुढारी यांनी मुद्दाम राजकारणासाठी या विहिरी आणि गोटे थांबवून दिलेले आहेत. अधिकाऱ्याला मी प्रश्न विचारला त्यावेळेस आमच्या ते सांगतात आमचं राजकीय प्रेशर आहे. अधिकाऱ्यांनी सांगावा कोणाचं राजकीय प्रेशर आहे, कशामुळे शेतकऱ्याला विहिरी देत नाही, याचं उत्तर अधिकाऱ्याला द्यावं लागेल. त्यासाठी मी आज अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यानंतर याच मतदारसंघामध्ये आता या महिला तुम्ही बघितल्या, निराधाराच्या बाबतीमध्ये 2019ला मिटिंग झाली होती. त्यानंतर ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब सरकार होतं त्यावेळेस 1-2 मिटिंग झाल्या होत्या. त्याच्यानंतर या मतदारसंघात निराधारांच्या पगारी सुरू करण्यासाठी एकही मिटिंग घेण्यात आलेलं नाहीये. हे जे पत्र तुम्ही बघतायत सन्माननीय आमदार साहेबाचे, हे पत्र 7 मार्च 2024 पत्र आपण बघत आहात. माझं तहसीलदार साहेबाला मी प्रश्न केला, साहेब ही मिटिंग झाली का? या मिटिंगचे पत्र तुम्ही गावागावामध्ये वाटलेत, 100% त्यांचं म्हणे मिटिंग झालेली नाहीये. याचं उत्तर या तालुक्याचे तहसीलदार साहेबांनी आम्हाला दिलं पाहिजे. जर मिटिंग झाली नाही, हे पत्र वाटप झाले कसे, याचं उत्तर या ठिकाणी अधिकाऱ्याला द्यावं लागेल. याच्यासाठी आम्ही या ठिकाणी बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे. आज निराधाराच्या बाबतीमध्ये धावडा असेल, 50-50 किलोमीटरवरून वृद्ध नागरिक या ठिकाणी खेटा मारतायत, या ठिकाणी दलाली वाढले, अधिकारी पैसे घेतात, फुकट काम करत नाहीयेत. या पगारी चालू करण्यासाठी यांच्या माध्यमातून दलालची फौज तयार झाली. 3-3 हजार रुपये दलाल घेतात आणि 3,000 रुपये जातातच, पण त्याच्यानंतर या लोकांना पण इथे खेटा माराव्या लागतात. आणि इथं आल्यानंतर एकही अधिकारी तहसील मधला मावळे असेल, तो दुसरा उगले असेल, या कर्मचाऱ्याला ज्यावेळेस वृद्ध लोक भेटतात, हे लोक सरळ सरळ उडवून उत्तर देतात, त्यांना सन्मानाची वागणूक सुद्धा देत नाहीत, त्यांच्यासोबत चांगलं वागत नाही, चांगलं बोलत नाही, उत्तर व्यवस्थित देत नाहीत. अरे मग हे राज्य कुणासाठी, हे राज्य कुणासाठी, ही सत्ता कुणासाठी? सर्वसामान्य लोकांसाठी सत्ता असायला हवी, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळायला हवा, शेतकऱ्यांना न्याय मिळायला हवा, दूध उत्पादकांना न्याय मिळायला हवा. या सगळ्या बाबतीमध्ये अन्याय आणि अत्याचार या मतदारसंघामध्ये चालू असल्यामुळं आम्ही लोकजागर अभियान संघटनेच्या वतीनं या ठिकाणी 2 दिवसीय अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि यानंतर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय, या मतदारसंघामध्ये सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे मुंबईला. अधिवेशनामध्ये 288 आमदार आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण या ठिकाणी ऐका आमचा इशारा, दूध उत्पादक लोकांच्या मागणीला 40 रुपये हमी भावाच्या दुधाला तुम्ही 12 जुलै पर्यंत तुम्ही कधी मंजूर केला नाही हमी भाव, या मराठवाड्यात आम्ही सगळ्या संघटना मिळून दुधाचं एक एक टँकर हिंडू देणार नाही, हा गंभीर इशारा या निमित्तानं तुम्हाला देतो. द्याल तर आम्हाला हमी भाव द्याल, नसता यांचं दूध आम्ही रस्त्यावरती टाकू, हा इशारा तुम्हाला या ठिकाणी देतोय. शहरातल्या लोकांना दूध आम्ही खेड्यातले लोक पाजतोय आणि जर दुधाला हमी भाव देत नसाल तर आम्ही तुमचं दूध बंद करू, हा इशारा या निमित्तानं देतोय. पुन्हा एकदा आलेल्या सगळ्यांच्या वतीनं मी आता सगळ्यांना अशी विनंती करणार आहे की आपण जे दूध आणलेलं आहे या दुधाचं या ठिकाणी आपल्याला सांडून शासनाचा निषेध करायचा आहे. 5 रुपये अनुदान अजितदादांनी घोषित केलंय, त्याचा आम्ही निषेध करतोय. केंद्र सरकारच्या शासन निर्णय सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. लवकरात लवकर पावसाळी अधिवेशनामध्ये आमच्या सगळ्या मागण्या मंजूर व्हाव्या ही भूमिका आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी मानतोय. अपेक्षा आहे सरकार यावरती निर्णय घेईल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल, या अपेक्षेनं या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
शेतकऱ्याच्या हिताच्या निर्णयासाठी जो कोणी लढेल, आमचे मराठा सेवक असतील कोणी, त्यांच्याबरोबर मी
मनोगत व्यक्त केलं. यानंतर हॅलो, आज आमचे मित्र
किती एका तासात देऊ का?
अन्न पॅक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.